News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अॅड. तवले दुशिंग गीते धोकरिया चौकडीने कोर्टात खेळ बदलला. अॅड. महेश तवले 59 लाखांच्या बनावट नोटा प्रकरणातील खऱ्या अर्थाने गेमचेंजर. रुई छत्तीशी येथील थार प्रकरणातून उघड झालेलं बहुचर्चित बनावट नोटांचं रॅकेट. यातून मुख्य आरोपी प्रदीप संजय कापरे पोलिसांच्या जाळ्यात सापडला होता. तब्बल 59 लाखांच्या बनावट नोटा, 2 कोटींहून अधिक कच्चं साहित्य, मशिनरी जप्त झाली होती. एवढ्या मोठ्या पुराव्यानंतरही या प्रकरणाला धक्कादायक वळण मिळालं. कारण आरोपीच्या बचावासाठी मैदानात उतरलेले चार नामांकित वकील अॅड. महेश तवले, अॅड. संजय दुशिंग, अॅड. संजय गीते आणि अॅड. देवांशू धोकरिया या चौकडीने कोर्टात अशी दमदार बाजू मांडली की पोलीस तपासातील त्रुटी आणि बेकायदेशीरता न्यायालयाच्या नजरेत ठळकपणे आली. वकिलांच्या आक्रमक युक्तिवादाने कोर्टाला पटलं आणि प्रमुख आरोपी प्रदीप कापरे यास अवघ्या 27 दिवसात जामीन मंजूर झाला.
बहुचर्चित नोटा प्रकरणी, बनावट नोटा प्रकरणी मुख्य आरोपी प्रदीप संजय कापरे यांना मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला आहे. घटनेची थोडक्यात माहिती अशी की पोलिसांना गुपित माहिती मिळाली होती का रुई छत्तीस येथून काही इसम बनावट नोटा घेऊन महिंद्रा थार गाडीत येत आहेत. तर त्याचप्रमाणे पोलिसांनी तसा सापळा रचून त्या इसमांना पकडले व त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडनं माहिती काढली. तर त्यात माहितीमध्ये त्यांच्याकडनं पोलिसांना कळालं की मुख्य आरोपी हा जो प्रदीप संजय कापरे आहे यांनी नोटा बनवलेल्या व त्या नोटा यांना विकत दिल्या होत्या. त्याचप्रमाणे पोलिसांनी मग सापळा रचून प्रदीप संजय कापरे यास अटक केली व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडं चौकशी केली असता त्यांनी सांगितले की ह्या नोटा त्यांनीच बनवलेल्या आहेत व त्याच्याकडून एकूण 2 कोटी 16 लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त केलेला आहे. त्यात 49,50,000 रुपयाच्या बनावट नोटा होत्या 500च्या व 27,90,600 रुपयाच्या बनावट नोटाच्या शाई, पेपर व मशिनरी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट महेश तवले, ॲडव्होकेट संजय दुशिंग, ॲडव्होकेट सतीश गीते, ॲडव्होकेट देवांशू धोकरिया यांनी बाजू मांडत कोर्टांना पटवून दिले आहे की तपासामध्ये अनेक त्रुटी व बेकायदेशीरपणा होता, त्याची खात्री कोर्टाला करून दिली. त्या त्या बेसिसवर कोर्टाने आरोपी यास जामीन मंजूर केला आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.